मुलांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे, थोडीशी कथा रोजच्यापेक्षा मोठी आहे, पण सुंदर अशी कथा आहे. एकदा एका राजाच्या दरबारामध्ये राजानं त्याच्या पंचक्रोशीतील सर्व ब्राह्मणांना जेवणासाठी आमंत्रित केलं. सगळे ब्राह्मण त्या राजवाड्यासमोर जेवणासाठी आले. राजवाड्याच्या समोरच त्यांच्यासाठी मिष्ठान्न बनवण्याचा कार्यक्रम स्वयंपाकी करत होते. ब्राह्मण देवता त्या ठिकाणी आलेल्या होत्या. स्वयंपाक बनवण्याचं काम खाली चालू होतं. तेवढ्यामध्ये राजवाड्याच्या वरून एक घार आपल्या पायामध्ये एक विषारी मोठाच्या मोठा साप घेऊन चाललेला होता. त्या घारीनं त्या सापाला आपल्या दोन पायामध्ये पकडलेलं होतं आणि राजवाड्याच्या वरून ती घार त्या सापाला घेऊन चाललेली होती. तो साप तिच्या पंजातून सुटण्यासाठी खूप कसोशीने प्रयत्न करत होता, परंतु घारीने त्याला खूप घट्ट धरलेलं होतं. दुर्दैव असं, नेमकी ती राजवाड्यावरती आल्यानंतर सापानं आपला बचाव करण्यासाठी साप आपल्या फणीमधून विष सोडत होता आणि नेमकं त्या राजवाड्याच्या वरती आल्यानंतर सापानं विष सोडलं आणि ते विष खाली ज्या ठिकाणी स्वयंपाक चालू होता ना ब्राह्मणांना जीव घालण्यासाठी, त्या स्वयंपाकामध्ये ते विष पडलं. विष पडल्यानंतर थोड्याच वेळानं त्या ब्राह्मण देवतांची पंगत त्या ठिकाणी बसली. सगळ्यांनी जेवण केलं आणि विषयुक्त जेवण केल्यामुळे त्या सगळ्या ब्राह्मणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. राजाला खूप दुःख झालं. त्या ब्राह्मण हत्येचं पाप आता कोणाच्या माथी मारायचं हा प्रश्न सुद्धा यमाला पडला. यमदेवतेनं विचार केला की या झालेल्या घटनेचं, या झालेल्या कर्माचं हे कोणाच्या यादीमध्ये लावायचं? प्रश्न का पडला? कारण की घार तिचं भक्ष्य घेऊन आकाशातून उडत होती. साप स्वतःला वाचवण्यासाठी विष सोडत होता. वरून पडलेलं जे विष आहे हे या अन्नामध्ये पडलंय हे त्या स्वयंपाक करणाऱ्याला माहित नव्हतं. बिचाऱ्या राजालाही या गोष्टीचा खूप खेद वाटला, दुःख व्यक्त केलं त्यानं. राजालाही माहित नव्हतं असं काही होईल. यमाला प्रश्न पडला की हे जे वाईट काम आहे, हे जे ब्राह्मण हत्येचं पाप आहे, हे कुणाच्या खात्यावरती जमा करायचं? या कर्माचं फळ, कर्माचं कुणाच्या खात्यावरती जमा करायचं? त्याला प्रश्न नाही सुटला. शेवटी ती फाईल त्यानं पेंडिंग ठेवली. कुणी? यमानं.
काही दिवस निघून गेले आणि त्याच राज्यामध्ये काही ब्राह्मण देवता त्या नगरीमध्ये आल्या. त्यांनी त्याला एक महिला भेटली. त्या महिलेला त्यांनी राजवाड्याचा पत्ता विचारला. त्या महिलेनं त्या राजवाड्याचा पत्ता सांगितला, पण पत्ता सांगत सांगत तिनं त्या ब्राह्मणांना सांगितलं, हे ब्राह्मणांनो, तुम्ही त्या राजाकडे चाललाय ना, पण जरा जपून हा, तो राजा काय करतो, ब्राह्मणांना अन्नामध्ये विष घालून मारतो. लगेच यमानं सांगितलं, हे जे जे ब्राह्मण हत्येचं झालेलं सगळं पाप आहे ना, हे सगळं पाप या बाईच्या खात्यामध्ये जमा करायचं. दूतांनी विचारलं यमाला, यमदेवा, या बाईच्या खात्यामध्ये का? त्यावर यमानं सांगितलं की अरे, ज्या वेळेस ती ब्राह्मण हत्या झाली त्यावेळेस त्याच्यामध्ये सापाचा काही दोष नव्हता, सापही आनंदी नव्हता, राजाही दुःखी झाला होता, गरुडी आपल्या अन्नाच्या शोधामध्ये होता, तो स्वयंपाक होता, त्या बिचाऱ्यालाही काही माहित नव्हतं. याच्यामध्ये दोष कुणाचा हे माहित नसताना या बाई बाईनं डायरेक्ट त्या राजावरती आरोप केला. काही त्यातली वास्तवता माहित नसताना त्या बाईनं राजाला दोषी ठरवलं, म्हणून ती गुन्हेगार आहे, म्हणून हे सगळं पाप तिच्या नावावरती पडणार आहे. हे झाल्यानंतर ते दूत होते, त्या दूतांना सुद्धा वाटलं अगदी बरोबर आहे, यमानं जो निर्णय घेतलाय तो अगदी बरोबर आहे. कारण की आपण एखाद्या घटनेविषयी, एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला जर पूर्णपणे माहिती नसेल तर आपण एखाद्याचा अपप्रचार का करायचा, एखाद्याला या जगामध्ये दोषी का ठरवायचं? एखाद्याला या जगामध्ये दोषी ठरवणं हे खरं मोठं पाप आहे. या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे. आपल्याला जर एखाद्या घटनेविषयी माहिती नसेल ना, तर आपण एखाद्यावरती डायरेक्ट कधी असा आरोप करायचा नाही. एखाद्याची बदनामी होईल समाजामध्ये, तिची काही चूक नसताना त्याची मानहानी करणं हे योग्य नाही. असं केलं तर देव आपलं कधीही भलं होऊ देत नाही. देव लक्षात ठेवतो आणि देव त्या पापामध्ये आपल्याला पूर्णपणे सहभागी करतो. म्हणून विनाकारण कोणाची बदनामी करायची नाही. धन्यवाद.